नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कला आणि अद्वैत यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असतो आणि त्यांनी त्यांच्या ज्या काही डिझाईन्स असतात त्या तिथे जाऊन सबमिट केलेल्या असतात. त्यानंतर ऑर्गनायझर म्हणत असतात की प्रत्येकाने देवाच्या हारासाठी, देवीच्या मानासाठी उत्कृष्ट अशा डिझाईन सबमिट केलेल्या आहेत, तर त्या हाराचा आता मानकरी कोण आहे ते आपण बघूयात थोड्या वेळात, असं ऑर्गनायझर माईकमध्ये म्हणत असतात. कला आणि अद्वैत यांनी देखील त्यांच्या डिझाईन सबमिट केलेल्या असतात आणि आतुरतेने ते वाट पाहत असतात. त्यानंतर विजेता दुसरा तिसरा कोणी नाही तर कला अद्वैत चांदेकर या आहेत असं मीडियावाल्यांनी ऑर्गनायझरने माईकमध्ये अनाऊन्समेंट केलेली असते. हे पाहून अद्वैतला देखील खूप आनंद झालेला असतो. यानंतर मीडियावाले देखील तिथेच असतात. मीडियावाले कलाला विचारतात की मॅडम, जेव्हा सरांना पुरस्कार मिळाला होता तेव्हा त्यांनी तुम्हाला मंचावरती बोलवलं होतं आणि त्यांच्या संपूर्ण यशाचे वाटेकरी तुम्ही आहात असं त्यांनी स्टेजवरती येऊन सांगितलं होतं आणि तो अवॉर्ड त्यांनी तुम्हाला डेडिकेट केला होता, तर त्या सगळ्यांना सांगितलं होतं त्यांनी, तर आपण या मंचावरती यायला पाहिजे, त्यांना तुम्ही बोलू इच्छिता का आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या यशाचं सारं श्रेय तुम्ही कुणाला देणार आहात, असं मीडियांनी मीडियावाल्यांनी कलाला विचारलेलं असतं. कला मनामध्ये विचार करत असते की आता अद्वैतला बोलवायचं की नाही, आणि तिला देखील आठवतं अद्वैतने तिला कसं पूर्णपणे सारं श्रेय त्याचं तिला दिलेलं असतं सरोजला न देता, आणि त्याने देखील खूप कॉम्प्रोमाइज केलेलं असतं. या सर्व गोष्टी कलाच्या डोळ्यासमोरून जातात. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला काय वाटतं, कलाला मिळाला अवॉर्ड ती कोणाला डेडिकेट करेल, या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिकांच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.